मी दिगंबर रमेशराव कौरवार, प्रभाग क्रमांक सहा ब मधून माझी आई सौ रत्नमाला रमेश्वर रमेशराव कौरवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उ- उमेदवार आहेत. आणि अ, येणाऱ्या काळात आपण प्रभागामध्ये महिलांसाठी सुसज्ज असा एक अ, हॉल तयार करणार आहोत, ज्यामध्ये त्यांना विविध उपक्रम किंवा योगा असे विविध कार्यक्रम घेण्यासाठी फक्त महिलांसाठी तो हॉल उपलब्ध व्हावा ना अम, नगरपालिकेच्या अनुषंगाने. आणि नंतर प्रभागामध्ये अ, जे आपले वयोवृद्ध लोक आहेत त्यांना आपल्या प्रभागामध्ये कुठं फिरायसाठी, बसायसाठी अशी कोणती जागा किंवा संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी अशी कोणती जागा नाही. त्यासाठी आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे छोटा नाना नानी पार्क करण्याचा आपला मानस आहे. आणि प्रभागातील रस्ते, लाईट आणि नाल्या स्वच्छतेचा विषय हे सगळं आपण त्याच्यावर जोर देऊन आपण काम करणार आहे. आणि प्रभागामध्ये जे आपल्या म, बचत गटात म, काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना अम, सरकारच्या विविध योजनेतून त्यांना उद्योग कसं उभारण्यात येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. अं, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच आपल्या नांदेड जिल्ह्याचे लोकनेते अजित अ, प्रताप पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून आपल्याला देगलूर शहरात विविध कामे करण्याची अ, ताकद त्यांच्याकडून मिळणार आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की येणाऱ्या नि- न- देगलूर नगरपालिका निवडणुकीत आपण अ, सर्व नगराध्यक्ष उमेदवार व सर्व नगरसेवक उमेदवार यांना घड्याळीच्या म- बटनावर अम, बट- बटन दाबून स- मताधिक्याने विजयी करून द्यावे आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवावी.